हाय गाईज, माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि दादर वेस्टला येऊन इथे कोकणातले उपयुक्त खायच्या गोष्टी ज्या दादरमध्ये भेटतात आणि त्या घरगुतीही बनवलेल्या आहेत, तो चला आता आपण बघूया. सो काका, तुमचं नाव सांगता?
माझं नाव गजानन भालचंद्र साळवी.
ओके सर, तर तुमच्याकडे ह्या कुठ अ, गोष्टी थोडी दाखवता?
हो, हे कोकणातलं कोकम सरबत. हा को कोकम सरबत हे पित्तासाठी उपयुक्त भरपूर असतं.
कोकम सरबत.
तसंच कोकम आगळ, कोकम आगळ सोलकढीला, जेवणाला वगैरे वापरतात. खाजा, हो आगळ आहे.
हे आघाळ आहे का?
आघाळ आहे,
आणि सरबत कोणतं?
सरबत हे सरबत आहे, सिरप आणि आगळ असं.
हां. अच्छा, हे
हां
सिरप आणि आघाळ
आघाळ. अच्छा, लिहिलंय याच्यावर. हे मच्छीला सुद्धा लावतात ना?
हां, जेवणाला हो, मच्छीला, सोलकढीला, जेवणाला.
हां, ओके. हां हां.
हां, आणि हे शेवडे, शेव लाडू, खडखडे लाडू म्हणतात त्याला कोकणामध्ये.
हो हो हो, मालवणातले. हो.
मालवणी खाजा, खाजा असतो.
हां, खाजा कुठे आहे?
नाही संपला आता, नाही.
अच्छा अच्छा, असतो
हां
असतो
पण तुमच्याकडे.
असतो हो.
तुमच्याकडे.
कोकम आहे, चिंच.
हां, चिंच गोळा.
तसेच आता हे ओले काजू, ओले काजू आमच्याकडे आता चालू झालेले आहेत.
हे बघा,
जवळजवळ
वाव,
ओले काजू.
सहा महिने मिळतील आमच्याकडे आता ओले काजू ताजे.
अच्छा.
सहा महिने अवेलेबल. ह्याची प्राइस काय असेल?
हो, त्याची प्राईस आता बाराशे एकशे वीस रुपये शंभर ग्रॅम, तीनशे रुपये पाव किलो आहे. हा, हो.
ओके.
आणि हे अ,
हे आंब्याचं आहे.
आंब्याची वडी
आंब्याची वडी,
हो, ते पेरूवडी.
आणि ही पेरूची वडी.
पेरू वडी आणि आंबा वडी दोन्ही आहेत तुमच्याकडे.
हो,
आणि हे पापड पण आहेत,
हे पेणचे पापड आहेत उडदाचे, काळे मिरी. पेण पेणवर नाही येतात.
पेनवरनं आहेत, येतात ते घरगुती
हो, पेण
हे पण घर.
आहेत, घरगुती पापड आहेत, पेनवरनं येतात.
घरगुती आहे.
वाव.
तसंच हे आवळा कँडी, जिरा गोळी आहे.
हां हां,
आणि घरगुती कोकणातलं आंब आंबा आंबा लोणचं, मि मिरची लोणचं,
आणि हे घरगुती लोणची आहेत सगळे, आंब्याचं, मिरचीचं.
कोकणातलं घरगुती लोणचं, हा लसूण चटणी.
आंबा लोणचं, लसूण चटणी, तिळकूट चटणी,
हो. आणि अ, यामध्ये कुळीद वगैरे पण आहे.
कुळीत पीठ आहे,
कुळीद पीठ आहे.
आंबा पोळी आहे, थालीपीठ आहे,
हा,
हे आंबोळीचं पीठ आहे.
आंबोळी पीठ आहे,
आंबोळी पीठ आहे. वाव, घरगुतीच आहे हे पण.
घरगुती आहे, थालीपीठ आहे.
आणि हे थालीपीठ आहे.
तसंच वडापीठ आहे, घावण पीठ पण आहे माझ्याकडे.
वडापीठ, धावणपीठ कुठे?
हां बघा तिकडे आहे वडापीठ, घावणपीठ,
हे वड्याचं पीठ.
वड्याचं पीठ आणि घावण्याचं पीठ, डांगर पीठ
घावणपीठ, डांगर, डांगर पीठ.
हे डांगराचं पीठ पण आहे का?
वगैरे पण आहे.
वा, मस्त पौष्टिक असतं ते.
हो, डांगर पीठ आहे, पौष्टिक असतं.
हो.
आणि हे ज्यूस वगैरे तुम्ही अ, सर्व घरगुतीच आहे?
जांभूळ ज्यूस आहे, कैरी पन्ना आहे, आवळा सरबत आहे.
अच्छा. हा,
तसंच बिनसाखरेची आंबापोळी, फणसपोळी, साखरेची हो आंबापोळी आणि बी डायबिटीज स्पेशल हे साखरे बिनसाखरी फणसपोळी.
ही बिन साखरेची आहे. ओके, गुड. डायबिटीस वाल्यांसाठी चांगली आहे. ही पण बिन साखरेची आहे.
हो हो, फणसपोळी पण तर फणस गरे पण आहेत, फणसाळे गरे.
ओके, गुड. हां. अच्छा,
आणि घरगुती आमची उपयुक्ती भाजणी चकली,
ही घरगुती चकल्या आहेत.
घरगुती चकल्या,
भाजणी चकली, शंकरपाळी,
भाजी.
शंकरपाळ्या वगैरे सर्व आहेत.
आणि हे पोह्याचे पापड आहेत ना?
मस्तच आहे.
पोहा पापड. हो, पोहा पापड, गहू कुरडई,
हे पोह्याचे पापड आहेत. ही गव्हाची कुरडई आहे का?
गव्हाची कुरडई.
गहू कुरडई, तांदूळ पापड.
ओके. हां, तांदूळ पापड पण आहेत. आणि हे कसले आहेत? पोह्याचे?
हे नाचणीचं आहे नळी, हे नाचणी.
अच्छा, नाचणीचं आहे. मग बरं आहे डायबिटीसवाल्यांसाठी.
हो, डायबिटीज आहे.
हो.
नाच तसंच नाचणी पापड.
आणि हे नाचणी पापड पण आहे त्यांच्याकडे. बघा, नाचणीचे पापड सुद्धा आहेत.
मस्त आहेत. आणि अ, हे हे तांदूळ कसले?
उकडा तांदूळ आहे, उकडा तांदूळ पेजेसाठी, पेजेसाठी एकदम चांगलं आहे,
उकडे तांदूळ. वा, लाल आहेत आणि चांगले आहेत ते पेजेसाठी आणि पौष्टिक असतात ते.
पेजेसाठी मस्त आहे, पौष्टिक आहेत.
पौष्टिक असतात. तसं पोळी पण असतात.
आजारी माणसांना खूप चांगले आहे.
आजारी माणसांना एकदम सलाईनचं काम हे करतात, सलाईनचं काम
हा, हे खूप चांगलं आहे, खूप ताकद येते याने.
टाकायचं. ते
ही मिरची भरलेली सांडगी मिरची.
सांडगे मिरची आहे आणि याला ताकातली मिरची म्हणतात.
हो, ही ताकातली असते.
ओ, आणि अ, तुमच्याकडे हे केसरी हे पण मिळतं का?
केश हो, हे केशर वेलची सिरप.
केसर सिरप आहे, केसर वेलची सिरप.
हो, हे सिरप गोड पदार्थामध्ये वापरतात ते.
हो,
मार मसाला दूध, खीर, श्रीखंड, बासुंदी असं याला वापरतात ते.
सगळ्या हां,
आणि हे काय बाजूला बॉटल्स या?
ते हे आला लिंबूचा रस आहे, पाचक आहे, डायजेस्टसाठी चांगला ते.
तर तो घ्यायचा कसा?
अच्छा,
नुसताच घ्यायचा की पाण्यात टाकून?
हा पाण्यात टाकून दोन चमचे हे घ्यायचं, दोन चमचे पाणी घ्यायचं, दोन चमचे पाचक, दोन चमचे पाणी.
अच्छा अच्छा, हा, पचायला म्हणून बरा.
हो.
मस्त.
आणि हा मसाला मिल्कचा पावडर आहे.
चुंदा चुंदा मुरंबा नाही, हा ताकाचा मसाला आहे.
अच्छा, हा ताकाचा आहे.
ताकाचा मसाला
ताकामध्ये बुंदी रायता, फ्रूट सॅलेड, दही वडा,
ओके ओके.
सगळ्यामध्ये चालतं.
वा वा, मसाला मस्त आहे बघा, सगळ्यात छान आहे मसाला.
ते सगळं चांगलं.
आणि हे
हे चुंदा मुरंबा, हे वसईची सुकेळी पण
मोरंबा वगैरे सगळं
हे काय आहे?
असतात. वसईची सुकेळी असतात ती हे खाण्यासाठीच असतात ते, पण हे पण जूनपर्यंतच मिळतात, पाच सहा महिने सीझन असतो.
ह्याचा काय उपयोग आहे? दाखवता का जरा हातात?
पावसामध्ये नाहीच मिळत.
ही वसईची सुकेळी, म्हणजे ह्याच्या आत ती केळी असतात.
सुकेळी म्हणतात त्याला. हा, ह्याच्यात आतमध्ये केळी आहेत, राजळी केळी ती सुकवलेली असतात.
अच्छा, ओके. पण ती मग सालं काढ असतात त्याच्यावर, सालं काढून.
नाही नाही, साल ना, साल काढून त्याला मध लावून सुकवलेलं असतं.
ओके, मग ती तशीच खायची?
अशीच खायची असते ते, पौष्टिक असतात ना.
त्याच्या आत असतात ते कवर आहे वरचं.
हा, हे पा पानाने बांधलेलं आहे, आतमध्ये केळी आहेत,
ओके, मस्त आहे.
आतमध्ये केळी आहेत. ओके, प्राइस काय आहे ह्याची?
खाण्यासाठी पौष्टिक. याची प्राईज आहे एकशे पन्नास रुपये, दीडशे रुपये.
एकशे पन्नास. ओके. आणि हे बाकीचे पण काय काय आहेत का?
ते हे मॅप्रोचं पण ठेवतो आम्ही.
ओके, प्रोडक्ट्स ठेवतात, सरबत वगैरे आहेत.
हे कोकम सरबत वगैरे सगळ्या तऱ्हेचे सो- सरबत आहेत.
आणि हे कॅलेंडर्स वगैरे पण तुमच्या इथे मिळतात.
हे सुके काजू पण आहेत.
रत्नागिरी ओले काजू,
अच्छा, रत्नागिरीचे ओले काजू पण मिळतात. मालवण कोकण केंद्र.
साळवी यांचे.
कोकणातले सालवाले काजू एकदम भरपूर टेस्टी असतात. सालामुळे याची चव टिकून राहते, त्यामुळे सालवाले काजू ते एकदम खाण्यासाठी उत्तम.
हे खारे काजू आहेत का?
हे खा खारे काजू,
अच्छा, आणि हे से साधे काजू.
तो तुकडा काजू.
हे तुकडा का
पिस्ता, मनुका, काळ्या मनुका पण आहेत. ह्या दोन मनुकात फरक आहे का?
मस्त आहे.
हो, कुठच्या नाही, दोन्ही एकच आहे,
या
दोन्ही
पिशवीमध्ये
दोन्ही एकच आहे.
एकच
थोडा फरक आहे.
अच्छा अच्छा.
आल हा आलेपाक आहे, गुळाचा पण असतो आणि साखरेचा पण आलेपाक असतो.
आलेपाक आहे. अच्छा, हे काय आहे?
हा मिरचीचा ठेचा आहे बघ, कैरी आणि मिरचीचा ठेचा.
क कैरी आणि मिरची मिरची.
वाव, मस्त आहे. लोणचं तर आहे मिरचीचा आणि ठेचा सुद्धा आहे. भाकरी बरोबर खायला खूपच मस्त. दह्यात टाकून खाल्लं तरी खूप छान लागेल.
काकांकडे कोकणातल्या खायच्या ज्या काही उपयुक्त गोष्टी आहेत त्या सगळ्या इथे मिळतील. दादरमध्ये अवेलेबल करून देतात तुम्हाला मुंबईला कोकणातल्या घरगुती बनवलेल्या वस्तू. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. हा काकांचा नंबर आणि ॲड्रेस या व्हिडिओमध्ये मी टाकते, तो नक्की इथे पहा. आणि माझ्या एस के मल्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.